नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतोय अगदी झटपट तयार होणारं मसाला वांग. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी वांगी घेतलेली आहेत. तर वांगी एकदम ताजी घ्यायची आहेत आणि हाताने दाबून बघायचे आहेत. कडक असेल तरच आपण ही वांगी वापरायची आहेत. आता इथे मी सहा वांगी घेतलेली आहेत. आता ही स्वच्छ मीठ टाकून पाण्याने धुवून घ्यायची आणि यानंतर या वांग्याच्या बाजूला जो काटेरी भाग आहे आणि त्याचा जो देठ आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. यानंतर आपण प्रत्येक वांग्याला अशा प्रकारे खाच पाडून घ्यायची आहे आणि जर का आतमध्ये वांग्याला बी असेल तर ते वांगं घ्यायचं नाही. आपल्याला एकदम अशी कोवळी लुसलुशीतच वांगी वापरायची आहेत. इथे आपली सर्व वांगी तयार झालेली आहेत. तर मंडळी, आता आपण लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. हाच फरक आहे की आपण झटपट वांगी बनवतो आहे. काही वांग्यांना बनवत असताना आपल्याला आधी मसाला तयार करावा लागतो आणि तो मसाला त्या वांग्यांमध्ये भरावा लागतो आणि मग आपण ते मसाला वांगं फोडणीला घालतो. पण आपण इथे डायरेक्ट करतो आहे. तर मी इथे कढई गरम करायला ठेवली आणि कढई गरम झाली की यामध्ये मी तीन ते चार चमचा तेल घातलेला आहे. तर तेल एकदम मीडियम गरम झालेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला घातलेली आहे मोहरी. मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायची, छान फुटल्यानंतरच त्याचा फ्लेवर बाहेर येतो. आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे एक चमचा जिरं. तर जिरं आणि मोहरीचं प्रमाण हे मोहरी अर्धा चमचा असेल तर जिरे एक चमचा असावा. आणि त्यानंतर यामध्ये आपण पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, एकदम ठेचून घातल्यात आणि छान अशी ताजी कढीपत्त्याची पानं वापरलेली आहेत. आता हे सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर आपण ती पानं थोडीशी परतली गेली की यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा हिंग. हिंग पण थोडासा तडतडू द्यायचा आणि इथे तुम्ही बघू शकता की फोडणीचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता ते घालून घ्यायचे आहेत आणि कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक तीन ते चार मिनिटांमध्ये असा मस्त ब्राऊन रंग आलेला आहे, कांदा मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहे कोथिंबीर. तर इथे मी मूठभर कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, ती आता यामध्ये घालते. तर मंडळी, कोथिंबीरसुद्धा आपण फोडणीमध्येच घालायची आहे, त्यामुळे कोथिंबीरचा फ्लेवर एकदम मस्त एकजीव होतो आणि भाजी एकदम छान लागते. तर कोथिंबीर मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालणार आहे आपण हळद. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेला आहे. यानंतर अर्धा चमचा आपण घालणार आहे जिरे पावडर आणि एक चमचा घालणार आहे आपण धने पावडर.
हे सर्व मसाला अर्धा मिनिट तरी आपण परतवून घ्यायचा आणि यानंतर आपण घालायचं आहे लाल तिखट. तर इथे आपलं घरगुती लाल तिखट आहे, याप्रमाणे तुम्ही तुमचं जे घरगुती लाल तिखट असेल ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे मी दोन चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता लाल तिखट हे तिखटाच्या प्रमाणावरती ठरवायचं आहे, कमी जास्त. तर इथे मी दोन चमचा लाल तिखट घातल्यानंतर मग मंद गॅसवरती एक मिनिट हे तिखट परतवून घेतलं, त्यामुळे आपल्या भाजीला छान असा रंग येणार आहे. आणि मंडळी तुम्ही इथे बघू पण शकता अगदी एक मिनिटामध्ये मस्त तेल पण सुटले आणि लाल तिखट आहे ते पूर्णपणे कांद्यामध्ये एकजीव झालेलं आहे आणि दिसतानाच एकदम छान दिसत आहे. त्यामुळे यानंतर आपण यामध्ये घालणार आहे शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी चार ते पाच चमचा शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही इथे खोबऱ्याचा सुद्धा कूट वापरू शकता किंवा खोबऱ्याचा जो कांदा लसूण मसाला तयार करून ठेवलेला असतो तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे कूट आहे ते व्यवस्थित साधारण एक दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता हा मसाला परतून तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण घालतोय वांगी. तर इथे आपण सर्व वांगी घालून घेतोय आणि वांगी मसाल्यामध्ये घालून झाली की व्यवस्थित परतवून घ्यायची, पूर्ण एकजीव झाली पाहिजेत या मसाल्यामध्ये. आता या ठिकाणी आपण घालतोय चवीपुरतं मीठ. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यानंतर यावरती ठेवायचं आहे ताट आणि या ताटावरती आपण घालायचं आहे पाणी. तर सुरुवातीला मी एक वाटी पाणी असं ताटावर ठेवून गरम केलेलं आहे. यामुळे काय होतं की वांगं करपत नाही, खाली छान वाफ धरते आणि वांगी शिजायला मदत होते. तुम्ही इथे बघू शकता की खाली तेलसुद्धा सुटलेलं होतं. आता हे पाणी आहे ते आधी सुरुवातीला या वांग्यामध्ये घालायचं आहे, त्यानंतर हलवून घ्यायचं आणि हलवत असताना प्रत्येक वांग्याचा देठ हा खाली मसाल्यामध्ये बुडला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे वांग्याचा देठ मसाल्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे की ज्यामुळे मसाल्याचा देठ आहे तो व्यवस्थित शिजला जाईल, कुठेही वांगं कच्चं राहणार नाही. कारण इथे आपण खूप कमी पाण्याचा वापर करणार आहे, जेवढं गरजेचं पाणी आहे तेवढंच थोडं थोडं करून घालणार आहे. त्यामुळे कमी पाण्यात शिजण्यासाठी थोडंसं देठ आहे ते मसाल्यामध्ये रोवून घ्यायचे आहेत. तर मंडळी असंच आणखीन एकदा मी पाणी तापून वांग्यांमध्ये घातलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा मी झाकण ठेवलेलं होतं आणि गॅस मिडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला साधारण एक पाच मिनिट तरी वाफ बसू द्यायची आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की वांगं मस्तपैकी वाफललेलं आहे. आता आपण एकदा हलवून घ्यायचं आहे आणि यानंतर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपण सात ते आठ मिनिट याला अशी छान अशी वाफ द्यायची आहे आणि यानंतर आपलं मस्त असं वांगं तयार होणार आहे.
तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता, आता झाकण ठेवताना मी खाली उलताना घातलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. अशामुळे काय होतं की वाफ आहे ती पटकन निघून जाते आणि जास्त वांगं शिजत नाही. तर इथे आपलं वांगं तयार झालेलं आहे. तर मंडळी कशी वाटली आपली झटपट आणि एकदम चमचमीत अशी वांग्याची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या होम कुक्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच आणखीन एक पारंपरिक नवीन आणि झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.